दीवाना बिन सजना के माने ना.
गंठ्या माझ्या नवऱ्याला कला केंद्रावर नेऊन बिघडवतो होय तू. थांब थांब, पळतो कुठं?
नाही हो.
सरपंच, घंटा कम झोपला इथं?
हा? अरे रातभर टीव्हीला पिक्चर बघतो आणि दिवसभर झोपतो. तो सूर्यवंशी पिक्चर त्यांनी 156 बाऱ्या बघितला आहे.
156?
अरे तो बच्चनचा डायलॉग याच्यात ह्योच डायलॉग बोलून मोकळा होतो. आता काय म्हणतो माहितीये का, मी एक पुस्तक लिहिणार आहे सूर्यवंशमवर, अब तक 156.
हा, अवघड आहे भैया घंट्याचं. बरं जाऊ दे, झोपू द्या. तुम्हाला कळालंय काही?
काय रे,
त्या चेअरमननी त्या चंदाबाईच्या बापाला फोन केलाय.
थांब नीट बसून सांग, विषय गंभीर दिसतोय जरा. काय झालंय?
चेअरमननी काय केलंय, त्या चंदाबाईच्या बापाला फोन केलाय आणि सांगितलंय चंदाबाईला मागं बोलून घ्या, तिला मी अंगणवाडीत लावितोय.
हा हा
हा, नांदून द्यायचं नाही.
बर, मग ते नांदूनच नाही द्यायचं.
आणि इकडं चंदाबाईच्या नवऱ्याला फोन करून सांगतोय कशाला नांदिता तिला. म्हणजे बघा चेअरमन असा खेळ खेळतोय.
आयला काय करावं राव या चेअरमनच, काय काय याच्यातून काय साध्य होणार आहे?
आता काय एखाद दिवस कुठंतरी लावायचं असेल त्यांच्या ओळखीवर त्यांना, चंदाबाईला चेअरमनला.
अरे तुला माहितीये का, आता अंगणवाडीला असं कोणाच्या ओळखीने लावता येतं का? क्रायटेरिया असतो, 12वीचे मार्क, ग्रॅज्युएशनचे मार्क, त्याच्यावर अंगणवाडीची भरती होत असती का? अशी चेअरमनने सांगितलं आणि भरती झाली. आयला काय,
कुठं नाही त्या भातशी जायला म्हणा, कुठं काहीतरी चिकटी देईन.
अरे चांगली चंदाबाई नांदत होती तर या बाबांनी पण तिला खोटा ठोकून आता
आता ते परत तिचा बाप तिला बोलून घेईन आणि म्हणा नाही तुम्हाला कुठं न्यायची ते लावा तिला म्हणते.
आईला या चेअरमनचा तर डोळा नाही चंदाबाईवर.
मला तसंच वाटत आहे हो. हा अवघड आहे.
काय करावं या चेअरमनच्या. ते सलमान खान एक वेळेस नाच सोडून देईन राव, पण ह्यो काय बाबा नाच सोडीना.
चेअरमन नाही.
जाऊ दे, चल घे काम उरकून आपले.
आयला रात्रीच्या पिक्चर पेक्षा हे पिक्चर लय भारी. असं होय.
हे नाही चेअरमनचं सगळं कांड आहे ना, चेअरमन बाईलाच सांगतो मी आता.
नाही तसंच करा.
हो.
लयच उष्णता वाढली रे.
नाही तर काय राव चेअरमन, असं वाटतं घरात मस्त कुठेतरी एसीत बसावा, फॅन खाली बसावा, काहीतरी गार पीत बसावा.
हा?
हे काय उन्हात आणायला मोकर नाही का गावात?
करतो काय कमल्या खर्च मग?
हाय का लगेच खर्च काय रे गंटू?
काय रे मग?
चेअरमन मला आहे ना, तुम्ही असे दवाखान्यात दिसू राहिले ICU मध्ये.
हा. अय, अरे नीट बोल काहीतरी.
तुमच्या सासूरवाडीहून गाड्याच्या गाड्या निघाल्या तुम्हाला भेटायला.
हा
हा, गावात तिकडे फ्लेक्स छापायला दिलेली आहे, भावपूर्ण श्रद्धांजली.
अय, अरे असं काही काय बोलतो तू?
जो आवडतो सर्वांना तोच आवडी देवाला.
अय, याला सांगा राव, असं काही मला उगं घाबरले नाही होतं मग असं काय बोलले हा कस काय होईना असं?
अरे यार काही बोलतो तू, कसं काय बोलतो? हा
अहो चोरमन, ती ही नाही का ती आपल्या गावातली आता मध्ये आलती, काय ती नाव काय ती
हा चंदा.
चंदाबाई.
चंदा चंदा.
हा चंदाचं काय?
तिच्या वडिलांना काय म्हणले तुम्ही?
तुला कस काय कळलं?
अहो तुम्ही चंदाच्या वडिलांना म्हणले तिला नांदू नका, तिला इकडे घेऊन या, मी तिला अंगणवाडीत लावितो.
अय, अरे तुला कस काय कळलं?
ऐका ना पुढचं ऐका ना तुम्ही.
हा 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 म्हणलो होतो
मग तुम्ही तिच्या नवऱ्याला फोन केला त्या प्यातडाला, तिला कशाला नांदवतो, ती काही चांगली आहे का, दे माहेरी पाठवून.
हा.
आयला गंठ्या पण ह्यो कस काय बोपाटा झाला?
शो सगळा बोबाटा गेलाय सरपंचाच्या कानापर्यंत.
अयो.
आणि सरपंच आता चोरमनबाईंना जाऊन सांगणार आहे की तुमचा नवरा वाईट चालीचा आहे, ते असं असं केलं, याच्या आधीची काही प्रकरण होती ते सगळं आहे ना, म्हणजे तुमचं ते साठा उत्तराची कहाणी सफल संपूर्णच आहे आता.
आयला हे तर अवघड झालं हे कामल्या प्रेम आहे. आयला हे आयला पण यांना कस काय कळली?
ते काय मला माहित नाही बा.
चेअरमन तुम्ही काहीतरी गाणं आहे ना सूत्र हलवा, नाही तर तुम्हाला घरी अशी रिपीट करते ना.
मी तिथं झोपलो होतो, बाळूभाऊ सरपंचांना सांगत होता.
हा हा का?
हा, आणि सरपंच आणि बाळूभाऊ आता चोरमनबाईंकडे गेलेले.
अरे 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 हा
चेअरमन, मला तर ना सरळ सरळ डोळ्यासमोर तुमचा घटस्फोट दिसू राहिला बुवा आता.
मी येऊ का?
हा तुझा
सूर्यवंशम लागला असं.
हा,
चेअरमन आईला थोडं अवघडच प्रकरण आहे, जरा अंगलट येईल मला असं वाटतंय.
आयला हा
काहीतरी करा चेअरमन, नाही त्यांना लय अवघड होईल तुमचा.
अरे आईला मला ती वेगळीच काळजी वाटायला लागली, काहीतरी करावं लागेल आता.
तुमचं भवितव्य धोक्यात आहे.
आता मी आहे ना असा वेगळाच अभिनय करतो काहीतरी, म्हणजे आमच्या बायकोला वाटलं पाहिजे मी लय भोळा आहे लय सज्जन आहे, तशी ती बी लय भोळी आहे बर का, नाही नाही म्हणती, लय जीव लावती.
हा हा
हा पण मी असा अभिनय करतो जसा मी लय साळसूत, कोणत्या बायाकडेच बघत नाही, आणि हे चेअरमनला सरपंच ते बदनाम करून राहिलेत, असे आपण फिल्म तयार करायची.
हा.
जमत
काय सरपंच चेअरमनला बदनाम करतोय, मी असा सुटकी चेहरा करून बसवतो आता बरोबर. तुम्ही फक्त घेऊन या म्हणा चेअरमन बाईला माझ्याकडे, म्हणा काय झालंय काय नु चेअरमनला, तेवढं सांगा.
लगेच.
हा तेवढं करावं, नाही तर आज माझं काय खरं नाही.
कुठे यायचं पण कुठं बोलू?
हा तिथं मी आहे ना काय करतो, आपल्या विहिरीवर जाऊन बसतो. इथं काय कुठं म्हणा सरपंच चेअरमन गावातच आहे ना म्हणा, हे सरपंच नुसतं बदनाम करतंय आणि लय त्यांना काय झालंय का नु तिथे विहिरीच्या धावावर जाऊन बसले बांधव, एवढं सांगा पळा तुम्ही.
चला चला चला, तुमच्यासाठी काहीतरी करावंच लागेल.
हा चला आपल्याला काहीतरी करावं.
या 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 इकडे या. वहिनी साहेब इकडे या पटकन. या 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 या. बघा बघा इथं चेअरमन, हे बघा कशा हालत चेअरमनचे, बघा हो.
अगं बाई, हो काय झालं तुम्हाला? हा
अहो चेअरमन असं एवढं ऐका ऐका थोडस एवढं मनाला लावून नाही घ्यायचं,
चेअरमन चेअरमन सावकाश घ्या, सावकाश घ्या.
अगं बाई,
एवढं मनावर नाही घ्यायचं राव चेअरमन.
अहो
एखाद्या
हो झालं तरी काय?
चेअरमन,
एवढं मनाला लावून घेऊन काय आपला स्वतःला त्रास आहे.
काय उपयोग नाही चेअरमन, काय उपयोग नाही. लय म्हणून नका घेऊ अशा गोष्टी, लोक काही म्हणते तो.
हा हा
म्हणजे माझ्या नवऱ्याला कोण काय बोललं का काय?
आता काय बोलायचं, काय बोललो, कोण बोललं, सरपंच
Chairman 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 chairman.
sarpanch
नको नाव घेत्या सरपंचाचं, नको घेऊ.
सरपंच, हा सरपंचाचं नाव जरी घेतलं तरी त्यांना त्रास होतोय.
हा ना.
काय झालं सांगा बरं तुम्ही मला, नेमकं झालंय काय?
अहो बदनामीचा डाव आहे हो, बदनामीचा डाव. राजकारण आहे, राजकारण वहिनी, राजकारण. ऐका अहो थोडस.
सावरा सावरा स्वतःला चेअरमन. लोक बोलणारच तर लोकांना बोलू द्या, त्यांचे तोंड आहेत ना, गप नसते बसत चेअरमन, बोलत असते, चांगल्या लोकांना नाव ठेवत असते.
अहो आपले चेअरमन सारखे आपल्या गावात शोधून सापडणार नाही. अहो बाईला बाई, आईला आई म्हणणार असं हे व्यक्तिमत्व आहे.
मग चेअरमन
ऐका ना, तुम्हाला सरपंच बोललेत का?
सरपंचाने तोंड दाखवायला जागा ठेवली नाही मला गावात. कोणा संग बोलू द्याय ना. बाई माणसाकडे बघितलं तरी लगेच चेअरमन चाललं पुढं.
लगेच लगेच बदनामी करायला मोकळे.
बदनामीचा डाव सगळा.
थांबा, त्या सरपंचाकडे पाहतेच मी. माझ्या नवऱ्याला बदनाम करतेत होय? हा, माझा नवरा 7च्या आत घरात येते, हा चांगला व्यायाम करते, त्यांच्या कामाशी काम करतात. आता होतं ते सुजाताबाई बद्दल थोडासा संशय.
अहो तो पण बदनामीचा डाव. राजकारण राजकारण लय डेंजर असत.
तुम्हाला एक सांगू का वहिनी, मी म्हणतो ह्या सरपंचाच आहे ना, ह्या चेअरमनला ना सरपंच होऊन द्यायचं नाही, म्हणून हे सगळं कारस्थान चालू आहे, है का नाही?
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
पाहते मी त्या सरपंचाकडे. हा, माझ्या नवऱ्याला बदनाम करतेत होय? तर होतं थोडासा संशय त्या सुजाताबाई बद्दल, पण आता ती गेली ना, आता ते धरून बसले का मी?
हा ना.
हा, एवढं सोन्यासारखा माझा नवरा गोंडस. हा, तुम्ही रडू नका, मी आहे ना, रडू नका तुम्ही.
चेअरमन
तुम्ही यांच्याकडे लक्ष द्या, मी त्या सरपंचाकडे जाऊन आले जरा.
किती चांगले तर आपले चेअरमन.
या या
हा नाही
इथून हलून देऊ नका त्यांना,
नाही नाही नाही
नाही, कुठे
डिप्रेशन मध्ये जाते बरं का. बघा बरं का
नाही, आम्ही आहे ना.
जात नाही, येत नाही गावात.
माझ्या नवऱ्याला, अहो लय चांगलं आहे हो ते, उगाच मी संशय घेतला.
सावकाश सावकाश सावकाश.
अहो मी आहे, मी आहे, टेन्शन नका घेऊ, मी आहे.
हो हो हो, हाय हाय हाय. हा
घरातून आपले ग्रामपंचायतच्या ऑफिसच्या आजूबाजूच, परत घरी व्यायाम बिम करते, परत आपलं एक नाही दोन नाही,
हा,
अहो ते कुणाच्या मधी नसते, आधी नसते.
नसेल
आता नवरा बायकोचं होत असते उलशिक, मग सरपंच सारख्या माणसाने कशाला मधी पाडायचं बरं? हा,
बदनामी करते, बदनामी
नाही खपत त्या सरपंचाला.
कस काय बदनामी करते मी पाहतेच ना, माझा नवरा आहे, सांगतेच मी चेअरमनची कस काय नादी लागत ते बघते मी आता.
बघा
सोडूच नका.
तुम्ही इथंच बसा बरं का.
नाही, आम्ही तसे. हा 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 हा.
सोन्या, त्यांची काळजी घ्या, मी आलेच.
गेली गेली गेली.
गेले गेले गेले
आता सरपंचाची काय खैर नाही.
नाही आता
सरपंच आता बघा म्हणा आता बदनामी.
करा बदनामी. मी
खरं सांगायचा प्रयत्न करीत होतो.
बाळू, अरे त्यांनी ज्यांनी मळणी यंत्र खडं केलंय त्याच्या बदल्यात त्या मळणी यंत्राच्या पैशाच्या बदल्यात जर कोणाला दिलं तर?
हा हा, नको नको, 2 महिने गुराला काय घालायचं, त्याला ओलं करून थोडी वाली टाकून गुराला चारू, त्याला पैसे द्या त्या उपनरवाल्याला.
आईला मी म्हटलं बरं बाहेरची बाहेर जाईन.
आईला बरं झालं बा चेअरमन बाई साहेब तुम्ही आले, आम्ही तुमच्याकडेच येणार होतो.
का बरं, काय काम होतं?
काम? अहो तुम्ही ते आमच्या नवऱ्याला आवरा जरा, लोकांचे घटस्फोट करायला लागले, बायांच्या नादी लागले चेअरमन.
काय हात धरून गेले काय कोणाचा?
गेल्यावर कळन तुम्हाला मग.
हे बघा, तुम्ही उगाच माझ्या नवऱ्यावर विनाकारण आरोप करू नका. काय माझा नवरा लय सज्जन आहे, तुम्ही असं माझ्या नवऱ्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका त्या राजकारणापायी. तुमचं राजकारण गेलं चुलीत, पण माझ्या नवऱ्याच्या इज्जतीवर जर प्रश्न आला ना तर गाठ माझ्याशी. सरपंच, तुम्ही त्यांना बदनाम करून जर सरपंच होण्याची इच्छा बाळगत असाल ना तर मी तुम्हाला सरपंचच मानित नाही.
अयो.
साधा साधा नवरा आहे माझा, साधा बोळा सरपंच.
वहिनी वहिनी जरा थंड घ्या तुम्ही, काहीतरी गैरसमज होतोय तुमचा. अहो आम्ही काय बोलतोय, आम्ही उलट म्हणतोय चेअरमनला आवरा जरा, अजून तुमच्या हातात मॅच आहे, मॅच गेली नाही अजून, सगळं काही झाल्यावर मग बघा काय करायचं.
हा
काय म्हणायचं नेमकं तुम्हाला?
आता काय असं डायरेक्ट बोलताय ना आम्हाला, डायरेक्ट नाव घेताय ना, आता काय
काय नका नावं घेऊ, माझा नवरा साधा भोळा आहे आणि माझ्या नवऱ्याला मी चांगलं ओळखते, तुम्ही सांगायची गरज नाही सरपंच.
आईला बाळू हे तर भलतच झालं रे.
हा, चांगलाच बदल झालेला दिसतोय.
हा ना,
तुम्ही उगाच त्यांच्या नादी लागू नका, मला काही ते खपणार नाही बरं का. तुम्ही उगाच त्यांची बदनामी करायला लागले.
बर
आतापर्यंत मी तुमच्यावर विश्वास ठेवत होते, पण मला आता काळीचा पण विश्वास नाही तुमच्यावर.
ठीक आहे, मग आता काय ऐका नाही, आपण तर काय बोलणार नाही, सांगायचं भाऊ काही इथून पुढं
हा
त्यांच्या नादीच लागू नका तुम्ही.
नाही लागणार, जा तुम्ही जा.
नाही.
बाळू हे बाई तेवढा कसा बदल झाला?
हा सरपंच, काहीतरी तपास करावा लागल, असा बदल झालाय कस काय?
हा कुठं तरी बिळात पाणी मुरत आहे. ह्या चेअरमन बाईने तर लय पान उतारा केला रे. हा बाई एवढी बदललीच कस काय, मला तेच कळणार राव.
हा ना राव.
आपल्या मगाशीच्या गप्पा झाल्या त्या, त्या कोणी ऐकल्या तर नव्हत्या.
हा ऐकल्या कोण नव्हत्या. अयो पण सरपंच, ते तर घंटे झोपला होता आपल्या पाठीमागे, त्यांनीच नाही ना ऐकल्या.
हा घंटे तर झोपला होता राव.
अहो ते झोपायचं सोंग घेईन बसन तसंच काय काय गप्पा ऐकन ते आपल्या.
आईला म्हणजे गंठ्यानी झोपेत ऐकलं, म्हणजे नाटक करून ऐकलं आणि तिथं जाऊन त्यांनी तिथं गेम केली, त्याच्यामुळं चेअरमननी बाई बनवली आणि आपल्यावर सोडली.
हा हा काडी लावली. येस. हा
सगळा उतारा क्लिअर झाला आता, टायटल क्लिअर झालंय आता.
हा
आहे ना ती चेअरमनची कशी जिरायची ती जिरूच, पण आधी ह्या गंठ्याचं कांड करायचं याने.
हा, कारण दुसरा कोणीच नव्हता ना.
हा बरं, गंठ्या खातो पितो आपल्याकडं आणि काड्या करतो आपल्याच.
हा तिकडं. हा
एक काम कर, ती चेअरमन आणि गंठ्या ते कला केंद्रावर गेलते ना, ते कोणतरी एक व्हिडिओ काढला होता त्यांचा गुपचूप, तो आहे ना तुझ्या मोबाईल मध्ये, दाखव बरं.
हा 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 आहे ना. अहो असा चेअरमन हे करीत होता, काही विचारूच नका.
हा हा हे काय हेच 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 हेच. हा
या का पाहिलं कसा नाचतोय? ऐका ऐका ऐका, वडी देत माग तरी पुढे पळतोय चेअरमन.
तो कामल्यान बघ, तो प्रेम आहे. बाळ्या तू बी होता त्याच्यात तर.
हा.
बरे कसे केली तुम्ही? एक काम करा, एक काम करा आता, हे जे आहे ना, ह्यो व्हिडिओ आहे ना, मी सांगतो तसं कर,
आता मी पण मी मागवतो. हा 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 चालेल.
कळलं ना? चला मग.
हो चेअरमन बाई, काय करता इथे तुम्ही?
काय नाही, चाललंय काम.
अहो तुमचा नवरा ना मला सगळं माहिती आहे, एवढा देव माणूस आणि भोळा माणूस आहे, पण आपल्याच गावातला एक इसम आहे, ते त्या तुमच्या नवऱ्याला बिघडून राहिलाय.
हायचे. कोण?
कोण तो? गंठन. हे बघा, हे व्हिडिओ बघा, तुमचा नवरा कसा गोरगरीबाला पैसे वाटतोय पाहिलं का? पण इथपर्यंत नेणार आहे ना तो गंठन आहे तुमच्या नवऱ्याला त्या कला केंद्रापर्यंत नेणारा.
असं का?
हा पाहिलं का कशा नोटा वाटीतोय?
बाई बरं झालं बाळभाऊ सांगितलं. गंठ्या आता तुझं काही खरं नाही.
हा नीट बघा आणि तुमच्या नवऱ्याला बोलू नका काही.
पाहते त्याच्याकडं आता.
येऊ का?
बरं झालं तुम्ही मला सांगितलं, पाहते मी गंठ्याकडं आता.
दिल दीवाना बिन सजना के माने ना.
गंठ्या माझ्या नवऱ्याला कला केंद्रावर नेऊन बिघडवतो होय तू. थांब थांब, पळतो कुठं?
नाही हो.
हा थांब म्हणते ना गंठन, थांब गंठ्या, थांब थांब तू.
अहो नाही ना वहिनी.
हा माझ्या नवऱ्याला बिघडवतो, माझ्या नवऱ्याला कला केंद्रात कोण घेऊन जाते?
अयो, मी कुठं काय केलं? अहो तुमचा नवरा.
हा कला केंद्रात कोण घेऊन?
अरे अगं कशाला मारते त्याला? ते आपलं लहान बाळ, बाळासारखे, त्याचा कशाला त्याचा एवढा जीव घ्यायचा? बाळ तू जा,
बघितलं का? बघितलं माणूस आणि माणूस की एवढं सगळं करून पण माफ केलं माझ्या नवऱ्याने. किती चांगला आहे माझा नवरा.
बाळ तू जा, जा. लहान लेकरासारखं वागणं आहे त्याचं. अरे तू एवढं टेन्शन कशाला घेती? निंदा करणं हे लोकांचं कामच आहे. चल आता घरी जाऊ, तुला छान गजरा आणलाय मी, माझ्या हाताने तुझ्या केसात माळतो. चल आता.
बाई किती गुण येत हो तुम्ही, मी उगाच तुमच्यावर संशय घेते नाही का? किती गुणाचं बाळ आहे माझं.